गायींच्या सान्निध्यात माणसानं जीवन जर आपलं घालवलं तर त्या कुटुंबात आरोग्य लाभते. बीपी सारखे रोग असे यांच्या नुसत्या सानिध्यात राहणार, त्यांच्या अंगावर जरी नुसता हात फिरवला तरी तुम्हाला आरोग्य प्राप्त होते.
हा.
आता मी 70 वर्षाचं वय, माझं 70 वर्षाचं वय आहे. मला कुठलाही आजार नाही, मी सारखा गायींच्या सान्निध्यातच असतो.
जर आपल्या घरातच एखादं मुलबाळ जर असं झालं असतं तर त्याला आपण कुठे वृद्धाश्रमात वगैरे असं कुठे टाकून दिलं नसतं. आणि गोसेवा ही मनापासून पाहिजे, म्हणजे करायची म्हणून नाही आणि हिच्यापासून काय मिळावं असं काय नाही, फक्त एकच हिला सांभाळायची तिच्या.
मंडळी, जय जवान जय किसान. आपलं कृषीप्रधान देश आहे आणि भारत मातेला कृषीप्रधान आणि शेतकऱ्याची खरी शेती पिकते ती म्हणजे देशी गोवंश. आपल्या पाठीमागं गाय दिसताय, गायीला मित्रांनो एक पाय नाही आणि अशीच एक कहाणी तुमच्या समोर किंवा शेतकऱ्याची कथा तुमच्या समोर मी घेऊन येणार आहे. सर्वात महत्वाचं की बरेच दिवसापूर्वी ही मुलाखत घेणं गरजेचं होतं. मुलाखत आमच्या गावातलीच आहे, घराशेजारची आहे, परंतु अनेक गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. आपल्या बरोबर प्रगतशील शेतकरी आहेत नामदेव कदम. आपण त्यांच्या दावणीला आलेलो आहे. त्यांच्याकडे जातीवंत खिल्लार गाय आहेत. ही एक आहे, अजून पलीकडं 2-3 खिल्लार गाय आहेत. आपण संपूर्ण माहिती बघा. गायी तर सर्वजण पाहतात, काही जण मला विचारत असतात की मला कुठं जातीवंत गाय मिळते का, खिलार मधली पाहिजे, काजळी पाहिजे, क्रॉस पाहिजे, अशा वेगवेगळ्या प्रकारे गायी विचारत असतात. परंतु ज्या गायीला पायच नाही, लहानपणापासून ती गाय सांभाळली गेलेली आहे, याला खरं शेतकरी म्हणायचं. आणि आपण याच शेतकऱ्याची आज मुलाखत घेण्यासाठी मालगावमध्ये म्हणजे आमच्याच गावात आलेलो आहे. सातारा जिल्हा, सातारा तालुका आणि मालगाव गाव. आपण संपूर्ण मुलाखत शेवटपर्यंत बघचाल अशी आशा आहे. आपण आता भेटत आहोत नामदेव कदम यांना. यांचं गायींबरोबर प्रगतशील शेतकरी, चांगल्या ऊस बियाण्यामध्ये सुद्धा चांगलं नाव आहे आणि अनेक काही गोष्टी आपण जाणून घेणार. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपल्या बरोबर आहेत, नाव आपला परिचय द्या.
हा, माझं नाव नामदेव कदम, मालगाव तालुका, जिल्हा सातारा.
हा. तसं बघायला गेलं तर आता तुम्ही बघू शकताय समोर, ही गाय किती दिवसापासून आपल्याकडे किंवा तिला पाय अशी अपंग आहे किंवा पाय नाहीत किंवा कधीपासून तुम्ही तुमच्या दावणीला आहे?
गेले 10 वर्षे झाले ही गाय आपल्याकडे आहे.
हा
ही 3 महिन्याची असताना, वासरू असताना तिचा पाय तुटला.
हा
हिच्या पायावरती जावळी पडली.
हा
आम्ही बसवण्याचा प्रयत्न केला, परंतु खिलार जात जरा कडक असते, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, उडी मारली आणि तो पाय पुन्हा निखळून पडला.
हा हम्म हम्म हा.
आणि 10 वर्ष झालं आम्ही तिला सांभाळ करतोय ते.
म्हणजे आपल्या घरच्या गाईलाच झालं होतं का?
हा, घरच्या गाईला कालवड झाली होती.
हम्म.
आता बघा, गाई दूध द्यायची कमी झाली किंवा भाकड झाली तर अनेक शेतकरी विकत्यात, कुणीकडे जातात आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हा.
पण आपण एवढा तिला तिच्यापासून काही नसताना, काही मिळत नसताना सुद्धा तुम्ही आज गाई दावणीला ठेवली, काय कारण?
तसं कारण असं काहीच नाही, कारण जर आपल्या घरातच एखादं मुलबाळ जर असं झालं असतं तर त्याला आपण कुठे वृद्धाश्रमात वगैरे असं कुठे टाकून दिलं नसतं. आणि गोसेवा ही मनापासून पाहिजे, म्हणजे करायची म्हणून नाही आणि हिच्यापासून काय मिळावं असं काय नाही, फक्त एकच हिला सांभाळायची. तिच्या नशिबाने तिला मिळत असतं आणि आम्हालाही मिळतं. तिच्या पायात लक्ष्मी, तिच्यामुळे सगळं आमचं व्यवस्थित चाललेलं आहे. तिच्यापासून असं स्वार्थ असा काय नाही.
हा, तरी पण ती तिचं तुम्हाला भरून काढतात शेतीसाठी म्हटलं.
हा, शेतीसाठी ती आम्ही तिचं गोमूत्र धरतो. जेव्हा तुम्हाला इच्छा होती, आम्हाला जर समजा आत्ता इच्छा झाली तर ती गोमूत्र देते.
हा
एवढी म्हणजे ते आमच्यासाठी कामधेनू आहे.
हा.
त्याच्यात मुतारी शेण, शेणामुळं शेती म्हणजे जीवामृत तयार करतो आम्ही.
हम्म. हम्म.
गूळ, बेसन पीठ, शेण, मुतारी, त्यामुळे जवळजवळ आमच्या शेतीचे 10 रुपये खर्च येतो तिथं 5च रुपये येतो. 5 रुपये आमचे वाचतात ते आमच्या हा, सेंद्रिय पद्धतीनं.
सेंद्रिय पद्धतीने. आज बघा आता तुम्ही तिला पाय नसल्यामुळे तिला गाईला भरवली सुद्धा नसेल किंवा वळू दाखवलं नसेल, सिमेंट दाखवलं नसेल, की त्या गोष्टी पुढे घडू नाहीत म्हणून, तरी पण सांभाळत आहे तिला आज.
हो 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 कारण असं आहे की हिला एका पायावरती बोजा सहन होत नाही आणि हिला जर आपण भरवली, हिला भरवली तर हिला पूर्ण म्हणजे तिला ती सोसणार नाही आणि तिची आपदा होईल जीवाची. मग सांभाळून काय उपयोग, मग ते आपल्या स्वार्थासाठी केल्यागत होईल.
हा,
त्यामुळं नाही.
गेले 10 वर्षापासून तुमच्या दावणीला आहे.
हा हा, 10 वर्षापासून सांभाळतोय आणि ते आमच्या कुटुंबाची एक सदस्य आहे.
आता तुमच्या दावणीला आल्यानंतर बघितलं की आपल्याकडे जर्शी किंवा अशा प्रकारच्या गायी नाहीत, सगळ्याच गायी खिल्लारमध्ये आहेत.
हा, हो हो.
तर काय सांगचाल की खिल्लार शेतकऱ्यानं का सांभाळली पाहिजे किंवा काय?
नाही, खिलारच्या पायात लक्ष्मी आणि कुटुंबाला गरजेचं आहे खिलार, म्हणजे शेतीसाठी, आरोग्यासाठी.
हा,
आता दूध म्हणलं तर खिलारचं एक नंबर दूध आहे. आज आमची मुलं दूध पित आहेत पूर्ण आणि आजारी नसतात, काय नसतात, निरोगी असते ती. कुटुंब आमचे वडील 70 वर्ष, आई 70 वर्ष झालेले आहे. म्हणजे सगळी निरोगी आहेत कुटुंबात. शेती चांगली, शेतीचं 2 रुपये वाचतात आणि सेवा घडती, बरंच काही काय त्यातनं, आणि समाधान जे मिळतं ते सांगण्याच्या पलीकडेच आहे ते समाधान.
वेगळंच आहे, वेगळंच आहे. मित्रांनो बघू शकता, याच्या बरोबर अजून बी आपल्याकडं देशी वाणातल्या गाय आहेत त्या, ही खिल्लार झाली किंवा अजून दुसऱ्या पण वाणाच्या गायी आहेत त्या, आपण त्या सुद्धा बद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत.
हो.
मित्रांनो बघा, सोडलेली आहे त्यांना गाईला, तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
गुडघ्यातून आपण म्हणतो एक पायच नाही आणि तीन पायावरती, आणि तिची निगाही तेवढीच. रोज आम्ही येता जाता बघत असतो, तिच्या खाली बसायला पाचट किंवा अशा पद्धतीने चगाळ वगैरे असतंय. संपूर्ण काळजी घेतली जाते आणि खरोखर अशा शेतकऱ्याला आपण सलाम केलं पाहिजे. किंवा वडील सुद्धा वारकरी संप्रदायातले आहेत, आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत. तत्पूर्वी आपण थोडस दुसऱ्या पण खिल्लार गायी आहेत त्यांच्याविषयी आपण थोडस जाणून घेऊया. ही बघा, ही पण एक जातीवंत खिल्लार गाय आहे. हिच्याविषयी पण थोडस आपण जाणून घेऊया. खिल्लार सांभाळणं म्हणजे त्याला हाडाचा शेतकरी लागतो. काय सांगताल, ही कुठल्या जातीची अशी गावठी खिल्लार म्हटलं तर चालेल?
हा, गावठी खिलार कपिलामध्ये मोडली जाते ही गाय.
हा हा
ही आता आपल्याकडे दुसऱ्या वेताला आहे, पहिल्यांदा कालवड.
काळी मोरी असल्या गत थोडी.
हा हा, काळी मोरी आहे.
हा
तर आता ही वेला झाली, 1-2 दिवसात वेल.
हा हा
तर हिला आपण बायचं विनरचं सिमेंट बसवलंय, भरवलंय.
हा
आता आता हे 2 दिवसात वेल.
हम्म.
पहिली कालवड होती, मागच्या दुखत्याला 1-1 लिटर आम्ही दूध काढत होतो घरच्यांसाठी. हा हा, कालवड पिऊन.
पिऊन कालवड पिऊन. हम्म.
हा,
ही पण बघा गाई चांगली. त्याचबरोबर कोकण गिड्डा आपल्याला इकडे बघायला मिळाली. शक्यतो ह्या गायी कोकणात, परंतु लहान मुलांसाठी किंवा घरात दूध खाण्यासाठी. काय या गायीबद्दल सांगचाल?
ही कोकण गिड्डा कपिला गाय आहे.
हा
ही दुसऱ्या वेताची आहे.
हा
ही आता वेलेली आहे, 2 महिने झालं.
हा
हिला इंदापूरचे पाखऱ्याचे सिमेंट भरवलं होतं, त्याच्यापासून खोंड झालेला आहे हिला.
हा. खिल्लार वळू भरावा लागेल.
हा, खिल्लार सिमेंट घेतलं होतं.
हा, त्याचा खोंड वगैरे आहे का आपल्याकडे?
आहे आहे, खोंड आहे.
आता किती दूध देते सर?
आता ही 2 लिटर दूध देते एका टायमिंगला.
मग घरच्या सर्वांचं भागावती सगळ्या गोष्टी.
हा, आणि कुणीही काढू द्या दूध, आणि एक नंबर दूध आहे.
हा,
हिचं जर तुम्ही दूध प्यायला, तूप वगैरे बघितलं तर म्हणजे इथं अप्रतिम आहे.
अप्रतिम.
त्याची तुलनाच तुम्ही कशात करू शकत नाहीये.
हम्म. त्याचा आपण वासरू पण बघूया मित्रांनो.
हा, ही हा हिचा
त्याचा खोंड झालेला आहे, 2 ते 2.5-3 महिन्याचा खोंड असेल माझ्या मते. किती महिना? 2.5 महिन्याचा आहे ना मित्रांनो.
हा, 2.5 महिने.
तिचा खोंड आहे बघा, परंतु एकदम चांगला खोंड पडलेला आहे. ऐकत नाही, बैलावरती जाणार 100%.
हा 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 हा
एकदम जातीवंत खोंड पण झालेला आहे.
हा, 2.5 महिन्याचा खोंड आहे हा.
हम्म.
अतिशय चलाक आहे आणि कुठं सोडवान नाही त्याला, पूर्ण ब्लॅक आहे तो कपिला.
हा हा, एकदम खिल्लारचं गुण उतारलेत म्हणायचं.
हा हा हा, सगळे खिलारचे गुण.
कपी लागत नाही, खिल्लार होत.
हा, खिलारचे.
काय शेतकऱ्यांना सांगचाल की बाबा खिल्लार सांभाळावं यासाठी?
नाही, खिल्लार काळाची गरज आहे.
हा
आज तुमचं 2 रुपये वाचलं पाहिजे शेतीत. शेतीत भरपूर खर्च वाढलेला आहे.
हा. हम्म
तुम्ही आज दुकानात जाता, झिंक नाही, फेरस नाही, मॅग्नेशियम नाही, भरमसाठ पैसे करून खिसा मोकळा करून घेता, शिल्लक खिशात काय राहत नाही.
हम्म. हा.
तुम्ही देशी गाई सांभाळा, देशी गाईचं जीवामृत बनवा, मुतारी शेण ही वापरा, तुमचे 50% पैसे शिल्लक राहतील.
आणि आपलं आरोग्य चांगलं. आज कॅन्सर सारखे आजार होऊ लागले.
हा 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 कॅन्सर सारखे रोगातनं माणसाला ग्रासलेलं आहे. का तर हे जर्सी HFचं दूध पितात, खुराकाचं दूध नुसतं, हे जर थोडंच असं दूध असू द्या, पण ते पूर्ण पौष्टिक कुटुंबासाठी, भावी पिढीसाठी अतिशय सुंदर आहे. कारण आरोग्य लय महत्वाचं आहे.
आपली शेती पण बऱ्यापैकी याच्यावरती सगळं
हो, 50% शेतीचा आमचा खर्च वाचलेला आहे सगळा. आता 300 लिटर गोमूत्र आमचं शिल्लक आहे.
स्टोअर केलेलं.
हा स्टोअर आहे त्यांचं सगळ्यांचं. ह्या शेण आहे. ऊसात सुद्धा जवळजवळ आज आमचा आडसाली ऊस म्हणजे कर्नाटकमध्ये फोटो गेलेत त्याचे, जमखंडी साईडला जवळजवळ 7 ते 8 कांड्यावर आडसाली लागवड आहे आमची. आता 29 मे ला लागवड केली होती.
9 आणि वाड्यात एक आहे 10 बघण्यासाठी
तर लांबून लांबून लोक येतात ऊस पाहण्यासाठी. हा, ह्या गायींच्या मुळेच जे काय आहे ते ह्या गायींच्या मुळे आहे.
गायींच्या मुळे. नक्कीच चांगलं मार्गदर्शन केलं. मित्रांनो, नामदेव कदम यांच्याकडून तर आपण जाणून घेतलं, परंतु संपूर्ण कुठलीही गोष्ट सत्व उतरायचं म्हटलं तर वडिलांकडून मुलाकडे उतरलं जातं. त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं. आपल्या बरोबर त्यांचं वडील आहेत. नमस्ते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. नाव सांगा प्रथम.
हा विजय गोविंद कदम.
आज आता तुमच्या मुलानं तर गायींविषयी एवढं सांगितलं, काय खिल्लारांमुळे काय समाधान मिळतंय सांभाळण्यामुळे?
हा,
तुमच्या दावणीला खिल्लार आहे, काय सांगचाल लोकांना?
लोकांना आपण असं सांगू इच्छितो की गायींच्या सान्निध्यात माणसानं जीवन जर आपलं घालवलं तर त्या कुटुंबात आरोग्य लाभते. BP सारखे रोग हे असे यांच्या नुसत्या सानिध्यात राहणार, त्यांच्या अंगावर जरी नुसता हात फिरवला तरी तुम्हाला आरोग्य प्राप्त होते.
हा
आता मी 70 वर्षाचं वय, माझं 70 वर्षाचं वय आहे, मला कुठलाही आजार नाही, मी सारखा गायींच्या सान्निध्यातच असतो. आलं लक्षात?
हा, कृष्ण भगवान बी गायींच्यातच होत सानिध्यात, तसं म्हणाय गेलं, विचार करायला गेलं.
<laughs> हा. आणि गाई हे आपलं आपलं पवित्र दैवत आहे आणि ती प्रत्येकाने याचे.
हा, ही गाय आता तुम्ही इतक्या वर्ष सांभाळत आहे, कोणती अपेक्षा नसताना सांभाळत आहे, काय तिच्याविषयी सांगचाल, त्या गायीविषयी थोडस?
हा हा का हे कसं आहे, आपल्या घरातला एक सदस्य अपंग झाला तर आपण त्याला काय कुठे होऊ शकत नाही, तर ते आपल्या कुटुंब त्याच्यापासून आम्ही काय अपेक्षाच करत नाही.
हा
पण आता हा गायीचा आहे म्हणून त्याच्याकडून फायदा एक झाला की चौथा पाय नसल्यामुळे ती गोमूत्र आम्हाला कुठल्याही वेळेला देऊ शकते.
हा,
आणि चारी पाय असल्यानंतर गोमूत्र सहसा गायींचं उपलब्ध होत नाही, पण चौथा पाय असल्यामुळे ती शांत उभी राहते आणि ती गोमूत्र आम्हाला पाहिजे एवढं भरपूर मिळतं कोणत्याही टायमिंगला.
कोणत्याही टायमिंगला.
आणि ते गोमूत्र शेण आम्ही त्याचं जीवामृत बनवून ते रासायनिक खतापेक्षा आमची शेती उजवी आहे.
नक्कीच नक्की. आणि हे आरोग्यासाठी सुद्धा चांगली आणि काळाची गरज आहे, प्रत्येक शेतकऱ्यानं केलं पाहिजे.
हा, हा, केलं पाहिजे. पण काय याच्यापासून दुधाची प्रॉपर्टी असे काय जास्त फायदा नसल्यामुळे लोक ह्याच्यात पडत नाही ते.
नक्कीच, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
<laughs> रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, बघितलं आपण शेतकऱ्याची खरी दौलत आहे दारात असणारी खिल्लार जनावर. आता अनेक ठिकाणी बघा, तुम्ही समोर गायी बघू शकताय. या गायीला पाय नाही तरी पण यांना सांभाळ केलेला आहे. आणि शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अनेक ठिकाणी आता कत्तलीला किंवा अनेक ठिकाणी जनावर जात आहेत, परंतु असं शेतकरी पण आहेत की ज्या अपंग गायी आहेत आणि त्या गायीचा सांभाळ करतात गेले 10 वर्षापासून आणि त्यांच्यातीलच हे शेतकरी होते. त्यांची मुलाखत मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि होता होईल एवढी सेंद्रिय शेतीकडे वळा, कारण येणारी पिढी, येणारी तुमची मुलं आहेत ही रासायनिक किंवा कॅन्सर पासून जर वाचवायची असतील तर तुम्हाला नक्कीच सेंद्रिय शेती आणि तिला एकच पर्याय म्हणजे खिल्लार गाई. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा आणि चॅनेलवरती कोण नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.